लोकप्रिय अभिनेता Kiran Gaikwad DevManus या लोकप्रिय मालिकेतील डॉक्टर अजित कुमार विशेष चर्चेत होता. त्याची lagira zhala jee मधील भैया साहेब ही भूमिका प्रचंड गाजली. त्याने आपल्या अभिनयाच्या जोरावर आपलं स्थान सिनेसृष्टीत भक्कम केलं. विशेषतः तरुणाईत त्याची विशेष क्रेज आहे. नुकताच किरणने एक धक्कादायक खुलासा केला. किरणचं लग्न ठरलं होतं. कमीत कमी सहा महिने सर्व सुरळीत होतं. या कालावधीत तो तीन चार वेळा त्या तरुणीला भेटलाही होता. त्याने त्याच्या भावी आयुष्याची स्वप्नेही रंगवली. परंतु नंतर त्याच्या असं लक्षात आलं की तो डबल डेटिंगचा शिकार झाला. त्याला त्या तरुणीकडून फसवण्यात आलं होतं. हा काळ त्याच्यासाठी प्रचंड त्रासदायक होता. तो depression मध्येही गेला. डॉक्टरकडे जाऊन त्याने गोळ्याही सुरू केल्या. किरण म्हणतो, लग्न मोडणं ही धक्कादायक बाब आहे. जे झालं ते चुकीचं झालं माहीत असलं तरी पाठीवर हात हवा असतो, आधाराची गरज असते. त्यामुळे असं काही झालं तर जवळच्या व्यक्तीशी नक्की बोला. मन आणि भावना दोन्हीही मोकळं होणं गरजेचं असतं. एकीकडे हे सर्व चालू असताना त्याची चौक या चित्रपटाची शूटिंग चालू होती. त्यामुळेच त्याला depression मधून बाहेर पडायला मदत झाली. किरण म्हणतो, तसंही किती दिवस त्यात अडकून पडायचं असा विचार करतच होतो. त्या मुलीचं लग्नही झालं, मग आपण तिथेच का अडकायचं असा विचार करत तो या कठीण प्रसंगातून बाहेर पडला. किरण म्हणतो, या प्रवासातही एक वेगळीच मजा आहे, कारण आयुष्य हे एकदाच मिळतं, त्याची किंमत करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका. कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.